Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चविष्ट पालकची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम कमी साहित्यात पण एकदम चमचमीत आणि एकदम चविष्ट अशी भाजी होते बघा. मस्त झालेली आहे बघा, तुम्हाला बघून कळत असेल चवीला एकदम मस्त होते बघा. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे पालक घेतलेला आहे. हा पालक मी निवडून घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकताय. आपण हा कट करून घेणार आहे बघा. या पद्धतीने थोडा पालक घेऊन या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे बघा. इथे बघू शकताय मी या पद्धतीने सगळा पालक मी कट करून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही, या पद्धतीने कट करून घ्यायचा. इथे सगळा पालक मी कट करून घेतलेला आहे. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण पालक शिजत घालणार आहे. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. कट केलेला पालक कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये डाळ पण घालायची आहे. धुतलेली डाळ आपण अर्धी वाटी घेतलेली आहे. सगळी डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं पालक आणि डाळ, आणि त्यामध्ये शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी पाणी घालते. पालक आणि डाळ आपलं बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं वर घालते मी बघा, एक तांब्या पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता याला झाकण लावायचं आहे. इथे बघा मी झाकण लावून घेते आणि झाकण लावून याच्या मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. इथे बघू शकताय 3 शिट्ट्या झाल्यानंतर छान असं मी झाकण काढलेलं आहे. आता हे आपल्याला बघा छान असं आपलं डाळ आणि पालक शिजलेलं आहे एकदम मस्त असं. थोडंसं आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी दाटसर भाजी तयार होते आणि हे व्यवस्थित मिक्स होतं. मी रवीने थोडंसं हे मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. इथे बघू शकता तुम्ही पळीने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. छान अशी दाटसर भाजी होते आणि एकदम चविष्ट लागते बघा. मिक्स करून घ्यायचं, थोडं घोटून घ्यायचं. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये मी एक पळी होईल एवढं तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घाला. तेल थोडं गरम झालं की मी इथे पाव चमचा इथे जिरे घातलेले आहेत, पाव चमचा इथे मी मोहरी घातलेले आहेत. हे छान फुललेलं आहे. आता याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी कुटून घेतलेल्या आहेत. लसूण घालायचा. लसूण 2-3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कच्चेपणा घालून घ्यायचा लसणाचा. इथे बघू शकताय लसूण आपला चांगला परतलेला आहे, जास्त करपवायचं नाही. त्यामध्ये आता पाव चमचा मी हळद घालून घेते, अर्धा चमचा मी धनेपूड घालते आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घालते.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. हे मी मिक्स करून घेते याच्यामध्ये व्यवस्थित असं बघू शकताय. आता याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे बघा, 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत आणि शिजलेला आपण पालक यामध्ये घालून घ्यायचा आहे, डाळ आणि पालक. इथे बघू शकता डाळ आणि पालक घातलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घालून घेते, मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला अजून घट्ट वाटत असेल तर यामध्ये पाणी थोडं घाला. मी शिजण्यासाठी आपण अजून थोडंसं पाणी घालायचं, कारण 5 ते 7 मिनटं हे आपण शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि 5 ते 7 मिनटं मिडियम फ्लेमवर चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे छान असं शिजलं जातं आणि छान भाजी तयार होते. इथे बघू शकताय गॅसची फ्लेम मी मिडियम केलेली आहे आणि 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असं शिजलेलं आहे. 5 ते 7 मिनिटानंतर छान तरी आलेले आहे आणि चविष्ट भाजी आपली तयार झालेली आहे. ही थंड झाली की अजून दाटसर होते बघा मस्त. आताच बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त दाटसर आणि चविष्ट भाजी लागते बघा. ही तुम्ही कमी साहित्यात एकदम झटपट अशी ही डाळ पालकची भाजी नक्की बनवू शकता. ही कमी साहित्यात तेवढीच चविष्ट अशी भाजी बनते. ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर एकदम मस्त लागते. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. मस्त अशी भाजी झालेली आहे, झटपट आणि तेवढीच चविष्ट भाजी बनते बघा मस्त. मी इथे गॅस बंद करते बघा. छान भाजी आपली तयार झालेली आहे. सर्व करते बघा, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम दाटसर आणि मस्त भाजी आपली तयार होते बघा आणि तेवढीच चविष्ट लागते बघा. साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहे आणि एकदम मस्त झालेले आहे. नक्की एकदा तुम्ही palakchi rassa bhaji या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुमची पण भाजी छानच होणार आहे, मस्त होते बघा, एकदम चविष्ट अशी झटपट सोप्या पद्धतीने कमी साहित्यात आणि कमी वेळात. तर करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.